नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात कांदा दरात चांगली सुधारणा दिवसेंदिवस आपल्याला बघायला मिळत आहे. तर आजही कांदा दरात अहमदनगर बाजार समितीमध्ये चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. चला तर बघूया आजचा हा अहमदनगर बाजार समितीतील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे राहुरी, कांदा आहे उन्हाळ. राहुरी बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला आवक आलेली आहे 9177 क्विंटलची. तर हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 20 तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर राहुरीमध्ये आवक 9177 क्विंटलची, कांदा उन्हाळ, कमीत कमी दर मिळाला आहे 300, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 2200, तर जास्तीत जास्त दर राहुरी बाजार समितीमध्ये 3200 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर बाजार समिती कांदा आहे उन्हाळ, आवक आहे 2590 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला इथे 500, तर सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर संगमनेरमध्ये 3500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.